नमस्कार मंडळी, तर बघा पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आपण शेतीला काहीतरी जोडधंदा असावा म्हणून आपण गावरान कोंबड्याचं कुक्कुट पालन करायचं ठरवलंय. तर बघा, केलेलं सुद्धा आहे, ती कशा पद्धतीने केलंय ती तुम्हाला सांगते. तर चला. तर बघा, हे आपण अशा पद्धतीने केलंय, असं शेड बांधलेलं आहे. आणि शेड बांधून बघा, हे आपण कोंबड्यांना खाण्यासाठी बरं का ही भांडी बांधलेली, त्याच्यामध्ये खायला टाकायचं. 2-3 दिवस खायला टाकल्यावर हे 2-3 दिवस संपत नाही. तर बघा, हे आपल्या एवढ्या कोंबड्या झालेल्या आहेत. आता आपण ज्या 2-3 कोंबड्या होत्या आपल्यापाशी, त्या 2-3 कोंबड्याचं आपण एवढं केलेलं आहे. तर बघा, ह्या कोंबड्यापासून आपण दुसऱ्या कोंबड्या सुद्धा बसवल्या. तर कशी पिली काढायची ती तुम्हाला माहिती सुद्धा सांगते. तर चला, आपण पिली कोंबड्या बसलेली बघू कशा बसवल्या त्या. तर बघा, आपण दोन स्पेशल खोल्या केलेल्या आहेत बरं का. तिकडं मोठ्या कोंबड्यांना वेगळं, कोंबड्या बसवल्या ते वेगळं आणि सोडले तर बारके पिलेच्या ते वेगळंच बनवले. तर बघा, ही बारकी जाळी टाकून आपण ती पिलं सोडण्यासाठी बनवलेलं आहे. तर बघा, हे अशा पद्धतीनं आपण कोंबड्या बसवलेल्या आहेत. जवळ घ्या जरा. बघा, हे अशा पद्धतीने आपण कोंबडी बसवलेली आणि बघा, ह्या इतक्या मोठी पिली काढलेली. तर बघा, कोंबड्याची पिली काढल्याच्या नंतर असं घरात कोंडून ठेवायचं नाही बरं का. तर बघा, त्यांना अशी सोय करायची. तर चला, बाहेर आम्ही सोय केली पिलं सोडण्यासाठी. तर बघा, हे आपण अशा पद्धतीने सगळी फळ आणि कागद बांधून घेतलेला आहे. का तर बारकी पिली बाहेर जाऊ नाही, तर अगर मुंगसानं मांजरांनी त्यांना खाऊ नाही. आणि ही कशासाठी आपण जुळा जर माहिती का, वरून जर घार आली का, घारीचं भरपूर भ्या असते आपल्या बारक्या पिल्यांना. मग त्यांना लपण्यासाठी हे असं आपण तयार केलेलं आहे. ती सावलीला सुद्धा उन्हाचं जाऊन बसते तर आणि घार आली तर पटकन त्याच्या खाली जाऊन लपतात, म्हणून हे आपण असं नियोजन केलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ की नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की आपल्या चॅनलला करा. तर चला, बाय.